पुढच्या बातमीकडे वळतोय. भारतामध्ये झायडस कॅडिलाच्या लसीला DCGIनं मान्यता दिली आहे. त्यामुळे ZyCoV-D या लसीचं हे नाव असून त्याचे आता 3 डोसेस असणार आहेत. जगातली ही पहिली DNA लस आहे ती भारतामध्ये तयार करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे 12 वर्षांपुढील मुलांना सुद्धा किंवा व्यक्तींना ही लस देता येणार आहे. त्यामुळे आता मुलांचं देखील लसीकरण लवकरच सुरू करण्यात येईल अशी आशा आहे. अहमदाबाद इथल्या झायडस कॅडिला या कंपनीनं 1 जुलै रोजी आपत्कालीन वापरासाठी केंद्रीय औषध प्राधिकरणाकडे अर्ज केला होता आणि भारतामध्ये मान्यता देण्यात आलेली ही 6वी लस आहे. यापूर्वी सीरमची कोविशिल्ड, भारत बायोटेकची कोवॅक्सिन, रशियाची स्पुटनिक व्ही, अमेरिकेची मॉडर्ना आणि जॉन्सन अँड जॉन्सन या लसींना आतापर्यंत भारतामध्ये मंजुरी होती आणि आता आणखी एक 6वी लस आणि ती सुद्धा भारतामध्ये दिली जाणार आहे आणि या लसीचं नाव आहे झायडस कॅडिलाची लस. आणि आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे आपल्या सोबत नवी दिल्लीहून फोन लाईनवरती आहेत. प्रशांत, आता देशामध्ये ZyCoV-D या आणखी एका 6व्या लसीला मान्यता मिळालेली आहे, त्यामुळे आणखी लसीकरणाचा वेग वाढेल, लसीकरण पूर्ण लवकरात लवकर करण्यात आणखी मदत होईल, काय सांगता येईल?
बरोबर आहे, अत्यंत महत्वाची लस आहे ही झायडस कॅडिलाच्या ZyCoV-D ला मान्यता देण्यात आलेली आहे. ही जी लस आहे या लसीला भारताच्या महाऔषध नियंत्रणांनी मान्यता दिलेली आहे. ही जगातील पहिली अशी लस आहे जी DNA लस आहे आणि ही भारतात तयार करण्यात आली आहे आणि 12 वर्षापुढील सर्व व्यक्तींना ही लस देण्यात येणार असल्याची माहिती जैव तंत्रज्ञान विभागाने दिलेली आहे. महत्वाचं म्हणजे जर बघितलं, केंद्रीय औषध प्रमाणीकरण संस्थेच्या तज्ज्ञ समितीने या लसीला आपत्कालीन वापराची शिफारस केलेली आहे. सोबतच महत्वाचं म्हणजे जर बघितलं, ही ZyCoV-D जी लस आहे ही 12 वर्षापासून ते 18 वर्ष वयोगटातील मुलांना आणि त्यावरील वयोगटातील नागरिकांना देता येईल. आता मुलांचे लसीकरण युद्धस्तरावरती सुरू करण्यात येईल अशी आशा राज्याचे आणि देशाचे आरोग्यमंत्री मनसुख मांडविया यांनी देखील व्यक्त केली आहे. महत्वाचं म्हणजे सोबतच जर बघितलं, या लसीच्या संदर्भात जो अर्ज दाखल करण्यात आला होता त्या लसीच्या अर्जाच्या आधारावरती झायडस कॅडिला कंपनीला 1 जुलै रोजी आपत्कालीन वापरासाठी मंजुरी द्यावी असा अर्ज केला होता. त्यानंतर या संदर्भात काल या निर्णय घेण्यात आला आहे. आणि महत्वाचं म्हणजे यापूर्वी सीरमची कोविशिल्ड, भारत बायोटेकची कोव्हॅक्सिन, रशियाची स्पुटनिक व्ही, अमेरिकेची मॉडर्ना आणि जॉन्सन अँड जॉन्सनच्या लसीला भारताने पूर्वीच मंजुरी दिलेली आहे. आता ही एक नवी जी नवीन लस आहे ही ZyCoV-D या जी DNA आधारित लस आहे, यामुळे आता ही 6वी लस भारतात मिळालेली आहे आणि यामुळे जी लसीचा तुटवडा संपूर्ण देशभरात अनेक राज्यात जाणवत आहे, अनेक राज्यांवर त्यामुळे राजकारण देखील सुरू आहे. अशा पार्श्वभूमीवरती या लसीला परवानगी मिळाल्यामुळे असं म्हणता येईल की आता लसीची जी कमतरता आहे ती दूर करण्याकरता एक मोठी संधी उपलब्ध झालेली आहे.
बरोबर प्रशांत, आणि या लसीचे एकूण 3 डोसेस असणार आहेत. अर्थात प्रत्यक्षात ही लस द्यायला सुरुवात कधीपर्यंत होईल, त्याच्या चाचण्या काही पार पडायच्या आहेत का?
या लसीला आपत्कालीन वापराला मंजुरी मिळाली आहे. याचा अर्थ असा होतो की आता या संदर्भात कंपनीला निर्णय घ्यायचा आहे की केव्हापासून लसीकरण सुरू करायचं. महत्वाचं म्हणजे जर बघितलं तर या लसीकरणाची सुरुवात पुढच्या आठवड्यात होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. आणि ही अत्यंत महत्वाचं म्हणजे ही लहान मुलांसाठी म्हणजे 12 वर्षापेक्षा जास्त जे मोठे मुलं आहे, 12 ते 18 वर्ष वयोगटापर्यंत त्या सगळ्यांना ही लस देता येणार आहे. त्यामुळे होऊ शकतं की आगामी आठवड्यामध्ये याची लसीला परवानगी मिळेल लसीकरणाला. आणि आता या लसीला प्रायोगिक चाचण्यांची गरज नाही आहे, कारण की आपत्कालीन मंजुरी मिळालेली आहे. यापूर्वी जवळपास भारतामध्ये 28,000 पेक्षा जास्त अधिक स्वयंसेवकांवर याची चाचणी करण्यात आलेली आहे आणि त्याचे जे रिझल्ट आहे ते 66.6% आहे. याच्या आधारावरती या लसीला मान्यता मिळाली आहे आणि ही 3 टप्प्यात म्हणजे पहिल्या तीन डोस देण्यात येणार आहे, पहिला, दुसरा आणि तिसरा, या 3 डोसच्या माध्यमातून या लसीकरण पूर्ण करण्यात येणार आहे.
प्रशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे ZyCoV-D ही आणखी एक 6वी लस देशामध्ये दिली जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे 12 वर्षांच्या पुढच्या मुलांना देखील ही लस देता येणार आहे. फक्त या लसीचे 3 डोसेस असतील. देशी बनावटीची जगातली ही पहिली DNA लस आहे आणि या लसीचे 3 डोसेस आहेत.